दिवसभरात जर आपण पाहिलं तर अनेक ठिकाणी अनेक गोष्टी घडलेल्या आहेत. कुठे नाराजीच्या गोष्टी घडलेल्या आहेत, कुठे बंडखोरीच्या घडलेल्या आहेत, कुठे मारामारी सुद्धा झालेली आहे. पुण्यामध्ये काय घडतंय बघा. पुण्यात भाजपच्या नाराज कार्यकर्त्यांनी शहर कार्यालयाबाहेर उपोषण केलं. निष्ठावंतांना डावलून आयात उमेदवारांना तिकीटं दिल्यामुळे पुण्यामधले अनेक भाजपचे कार्यकर्ते नाराज झाले. वरिष्ठांनी ऐनवेळी डावलल्याचा आरोप या कार्यकर्त्यांनी केला आहे. निष्ठेनं पक्षाचं काम करून सुद्धा हाती काहीच येत नाही म्हणून हे कार्यकर्ते नाराज झाले.
अखेरपर्यंत याद्या जाहीर झालेल्या नव्हत्या. तुम्हाला कधी कळलं तुम्हाला उमेदवारी मिळालेली नाही आणि काय भूमिका आहे नेमकी उपोषण करण्यामागे?
काय माहिती आहे का, मी डॉक्टर अपर्णा विवेक गोसावी, प्रभाग क्रमांक चौदा क ओपन महिलामधून मी इच्छुक होते. गेली पंधरा वर्ष मी सामाजिक कार्यात आहे. गेली मागील काही वर्ष मी पक्षाचं काम चांगल्या प्रकारे करते. आत्ता अगदी कॅशलेस योजनेपर्यंत सर्व योजना मी माझ्या प्रभागात शिवाजीनगर मतदारसंघात प्रभावी पोहोचल्या. निव माझी इंटरव्ह्यू अतिशय उत्तम झाला. म पक्षा म्हणजे सी एमच्या इन ह्याच्यामध्ये सुद्धा इन्व्हेस्टिगेशनमध्ये सुद्धा माझं नंबर एकला नाव होतं. असं असताना सुद्धा भलत्याच एका महिलेला आत्ता उमेदवारी फॉर्म भरताना आम्ही बघितलेलं आहे. आम्हाला रात्री दोन वाजेपर्यंत आणि आता सकाळी अकरा वाजेपर्यंत सांगितलं होतं, साडे अकराला वाजता तुम्हाला फोन येईल आणि आम्हाला एक वाजता दुसरीच महिला फॉर्म भरताना आढळलेली आहे.
जे मुंबईमध्ये जातात, मुंबईमध्ये गाठीभेटी घेतात, अशांना तिकीट दिले गेलेलं आहे. कोथरूडच्या बावीस ज्यांना तिकीट दिली त्यांचा जर विचार केला,
कोण कोणी केलंय हे असं तुम्हाला वाटतंय? कारण वेगवेगळे नेतृत्व, वेगवेगळे लोक सुद्धा या सगळ्याचा मध्ये इन्व्हॉल्व्ह होती हे दिसत होतं.
आमची तिकीट वाटपाची एक समिती असती, त्या समितीला जाब विचारण्यासाठी आम्ही इथं बसलेलो आहे. वैयक्तिक आमचं कोणाचंही काही म्हणणं नाही, परंतु काल मला तिकीट मिळाले म्हणून परवा दिलीप कांबळे, खासदार प्रकाश जावडेकर, माननीय अनिलराव शिरोळे, गणेश बेडकर या सर्वांनी मला फोन करून सांगितलं होतं तुझं तिकीट कक्का आहे. मी संघटनेचा चाळीस वर्ष काम करत असल्यामुळे तिकडे सगळीकडे चर्चा होती, परंतु आज सकाळी अकरा वाजता ए बी फॉर्म घ्यायला गेल्यावर तुला देता येणार नाही आणि शिवसेनेतनं दहा मिनिटापूर्वी ज्यांनी प्रवेश केला त्याच्या बायकोला हे तिकीट दिलेलं आहे. त्यामुळे ही भारतीय जनता पार्टी अटलजींपासून तर मोदींपर्यंत ही कार्यकर्त्यांनी वाढवलेली पार्टी होती, ह्याचं असं म्हणून आम्ही काम करत होतो. परंतु आता ही सहावी वेळ आली कॉर्पोरेशनची, फक्त काही मुठभर ठराविक नेतेच याचा निर्णय करतात आणि त्याचा जाब विचारण्यासाठी, संघटनेतल्या लोकांना जाब विचारण्यासाठी आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत.
कार्यकर्त्यांची अर्थात नाराजी इथे बघायला मिळते आहे. काय भावना व्यक्त करतायत कार्यकर्ते ते बघायला मिळत आहे. जे आयात उमेदवार होते त्यांना उमेदवारी मिळाली आणि इथनं असलेले जे उमेदवार आहेत, इच्छुक उमेदवार जे पक्षाचं काम अनेक वर्ष करतात त्यांना डावललं जात आहे, ही भावना व्यक्त करताना जात आहे दिसत आहेत. काय नेमकं होणार, या नाराजांची दखल घेतली जाणार का हे मात्र पाहावं लागेल. PUNE नितीन नगरकरसह प्राची कुलकर्णी, महाराष्ट्र वन.